नमस्कार, डिजिटल न्यूज एटीनमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. उन्हाळ्यात रोज ताक पिल्याने कोणकोणते फायदे होतात ते आपण बघणार आहोत. उन्हाळ्यात रोज एक ग्लास ताक प्या, हे आजार तुमच्या जवळपास भटकणार देखील नाही. उन्हाळा सुरू असून या ऋतूमध्ये स्वतःला निरोगी आणि तंदुरुस्त ठेवण्यासाठी आरोग्यदायी गोष्टींचे सेवन करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तुम्हालाही या उन्हाळ्यात उष्णतेची लाट आणि पाण्याची कमतरता टाळायची असेल तर तुम्ही रोज एक ग्लास ताक पिऊ शकता. दह्यापासून ताक तयार केले जाते. व्हिटॅमिन ए, बी, सी आणि ई सारखे अनेक प्रकारचे पोषक घटक ताकामध्ये आढळतात, जे शरीराला अनेक समस्यांपासून वाचवण्यास मदत करते. ताक हे एक सुपर हेल्दी पेय आहे, जे उष्णतेपासून संरक्षण आणि शरीराला थंड ठेवते. चला तर मग विलंब न लावता जाणून घेऊया उन्हाळ्यात ताक पिण्याचे फायदे. ताक पिण्याचे फायदे. पाण्याची कमतरता भासत नाही. ताक हे पोषक तत्वाचे भांडार आहे. त्यात मीठ, साखर आणि पुदिना टाकून प्यायल्याने डिहायड्रेशन, डायरिया आणि उष्णता टाळता येते. या पेयाचे सेवन केल्याने पाण्याची कमतरता भासत नाही. पोटासाठी योग्य. ॲसिडिटी आणि पोटात जळजळ होत असेल तर ताक सेवन करा. जेवणानंतर ताक खाल्ल्याने आम्लपित्त आणि पोटात जळजळ होण्यापासून आराम मिळतो. वजन कमी करण्यास मदत होते. उन्हाळ्यात वजन कमी करणे खूप कठीण होऊन बसते. तुम्हालाही तुमचे वजन नियंत्रणात ठेवायचे असेल तर तुम्ही ताक सेवन करू शकता. ताकामध्ये कॅलरीज आणि फॅट कमी असते. उन्हाळ्यात याचे सेवन केल्याने चरबी लवकर जाळली जाऊ शकते. त्वचा निरोगी राहते. उन्हाळ्यात त्वचेशी संबंधित समस्या मोठ्या प्रमाणात दिसून येतात. तुम्हालाही तुमची त्वचा निरोगी ठेवायची असेल तर तुम्ही ताक सेवन करू शकता. प्रथिने, calcium, vitamin B, vitamin A हे गुणधर्म ताकामध्ये आढळतात, ज्यामुळे त्वचा निरोगी राहण्यास मदत होते. ही सामग्री सल्ल्यासह केवळ सामान्य माहिती प्रदान करते. हे कोणत्याही प्रकारे पात्र वैद्यकीय मताचा पर्याय नाही. अधिक माहितीसाठी नेहमी तज्ज्ञ किंवा तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. डिजिटल न्यूज एटीन या माहितीची जबाबदारी घेत नाही. धन्यवाद.